नमस्कार, मी अनिल पाटील खानापूरकर, भारतीय जनता पार्टीचा देगलूर तालुका अध्यक्ष. लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये काही गोष्टीचा उल्लेख व चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी आपल्यापुढे आलेलो आहे. मला गेल्या 15-20 दिवसापासून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार व विद्यमान खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या प्रचारार्थ फिरत असताना अनेक जाती धर्मातील, अनेक पंथातील सर्व लोकांशी संपर्क झाल्यानंतर एक गोष्ट आवर्जून ह्या ठिकाणी सांगावीशी वाटते की सर्वसामान्य जनतेचा ह्या ठिकाणी ह्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यावर अतूट विश्वास ह्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचा, गोरगरिबांचा, शेतकऱ्यांचा, सामान्य मजुरांचा त्यांच्यावर दिसतोय आणि त्यांचा प्रभाव ग्रामीण भागातसुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये व शहरी भागातसुद्धा अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये दिसतोय. मग हे करत असताना प्रचाराच्या दरम्यान काही ठिकाणी मराठा आंदोलनासंदर्भामध्ये अतिशय मराठा समाजाच्या आमच्या तरुण कार्यकर्त्याबरोबर व इतर लोकांबरोबर अतिशय विस्तृत अशी पॉझिटिव्ह चर्चा त्या ठिकाणी झाली आणि अनेक तरुणांनी त्या ठिकाणी हे मान्य केलं की बा भारतीय जनता पार्टी जर सत्तेत आली तर निश्चितपणानं आमचा ह्या ठिकाणी प्रश्न सुटू शकतो. पण विरोधक मराठा आंदोलनाच्या पाठीमागे त्याचा वापर करून विरोधक पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करायचा अशा पद्धतीची एक जाणीव त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्यांना झालेली आहे. म्हणून ह्या राजकारणामध्ये न पडता ज्या त्या क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी अतिशय विचारपूर्वक जे विद्यमान खासदार आहेत प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब ह्यांनी अनेक वेळा मराठा आरक्षणासाठी आवाज उठवलेला आहे, मराठा आरक्षणासाठी त्यांनी हट्ट धरलेला आहे आणि निश्चितपणानं भविष्यातसुद्धा प्रतापराव पाटील चिखलीकर हे मराठा आरक्षणासाठी चांगल्या पद्धतीचं काम करू शकतात अशा पद्धतीचा विश्वास अनेक तरुणांना झाल्यामुळं अनेक तरुण मंडळी आता प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांना ह्या ठिकाणी पाठिंबा देताना दिसते. म्हणून आम्हाला असं वाटते की बा एकंदरीत परिस्थिती प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा विजय ह्या ठिकाणी निश्चित आहे. कमीत कमी 2 लाख मताधिक्याने ते ह्या ठिकाणी विजयी होतील अशा पद्धतीचा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
Warnecha Wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.